आहे जर आत्महत्या केल्यापेक्षा कापा ना. रोज जर बारा तेरा शेतकरी आत्महत्या करत असेल आणि सरकार तरी जागा होत नसेल, का आहे का मुळापासून धोरणं बदलवले पाहिजे. आणि मग असं होत नसेल तर मला वाटतंय रोज एक ज बारा जण मेल्यापेक्षा एखादा कापायला काय हरकत आहे? ती वेळ येणारच आहे आणि आणलीच पाहिजे. म्हणजे तुमची जर एवढी मस्ती असेल या पद्धतीनं तीन हजारांना सोयाबीन विकावं लागतं, एक खरेदी केंद्र सुरू नाही, काय गुन्हा केला शेतकऱ्यांना? सहा हजार रुपये क्विंटलनं कापूस विकावं लागतं. म्हणजे तुम्ही हमी भावाच्या वीस टक्के बोनस देता म्हणून सांगितलं होतं देवा भाऊनं, वीस टक्के बोनस तर भेटलंच नाही. तीन हजारांना सोयाबीन विकावं लागतं, सहा हजारात सोयाबीन विकावं लागतं, कापाचं नाही तर काय करायचं?
भाऊ, काल तुम्ही बुलढाण्याच्या सभेत असे म्हणाले की वतनदारी बंद केली म्हणून संभाजी राजेंना सासऱ्यांकडून मारले गेले, त्यामुळे या वक्तव्यामुळे नवा वाद निर्माण होतोय.
आणि माझं काय मत आहे का वतनदारी छत्रपती शिवरायांनी जिजाऊच्या म्हणण्या म्हणजे अनुसार ते बंद झाली. वतनदारी म्हणजे काय होती तर शेतकऱ्याचा हिस्सा वतनदाराला द्यावा लागत होता आणि तो मग वेगवेगळ्या मोगलशाहीला देत होता. आता चार क्विंटल का जर धान्य झालं तर ते शेतकऱ्याचं अर्ध अधिक धान्य वतनदाराकडे जात होतं आणि ती वतनदारी सगळी आम्ही पाहतो आपल्याच लोकांची होती आणि ते बंद केली. आणि नेमकं शिर्के ते वतनदारी एकंदरीत जो इतिहास समोर आहे त्याच्यानुसार मी बोललो का वतनदारीसाठीच वाद झाला ना शिर्केंसोबत, आणि वतनदारीचा वाद झाला नसता किंवा संभाजीराजांनी ते वतनदारी दिली असती तर सुगावा लागला नसता, सुगावा लागला असता तर संभाजीराजे सापडले गेले नसते. आखरी प्रत्यक्ष जरी औरंगजेबाची तलवार होती, अप्रत्यक्षरित्या शिर्केच होते ना जबाबदार. आणि मग वतनदारी सासऱ्याला न देणारे राजे असे राजे आम्हाला पाहिजे का नातं गोतं सगळं बाजूला ठेवून सासऱ्याला सुद्धा वतनदारी दिली नाही, कारण तो स्वराज्यातला जो कायदा होता, स्वराज्यातले जे नियम होते ते तोडले नाही आणि शेतकऱ्यासाठी संभाजीराजे शेवटपर्यंत झटत राहिले. कदाचित ते वतनदारी दिली असती, शेतकऱ्याचे अर्धे पैसे गेले असते तर जाऊन जाऊन राज्य सुरक्षित राहिलं असतं, संभाजीराजे सुरक्षित राहिले असते, पण त्यांनी ते केलं नाही. राजा असा असला पाहिजे.
तो काल ज्या पद्धतीने तुम्ही वक्तव्य केलं आमदारांना कापण्यासंदर्भात, त्या संदर्भात आता सत्ताधारी नेत्यांच्या.
Bureau report, H N Network.